मिरज तालुक्यातील खटाव येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर कळशारोहण सोहळा हरिभक्त परायण गुरुवर्य गोपाळ अण्णा वासकर महाराजांच्या हस्ते संपन्न झाला. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर कळशारोहण सोहळा 7 दिवसांच्या विविध कार्यक्रमाने संपन्न झाला. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर कळशारोहण कार्यक्रम शुक्रवार दिनांक 29 डिसेंबरपासून गुरुवार दिनांक 4 जानेवारीपर्यंत संपन्न झाला. कळशारोहण समारंभामध्ये दररोज काकड आरती, ज्ञानेश्वरी वाचन, भजन, प्रवचन, नामजप, कीर्तन, जागर असे विविध कार्यक्रम करण्यात आले. यामध्ये कळशारोहणाचा मुख्य कार्यक्रम बुधवार दिनांक 3 जानेवारी रोजी सकाळी 7:30 वाजता कलशाचे पालखीतून भव्य नगर प्रदक्षिणा टाळ मृदुंगांच्या गजरात काढण्यात आला. तसेच पालखीमध्ये अयोध्येतून आणलेल्या अक्षता कलशाचे पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील महिला सभक्तगण मोठ्या संख्येने पाण्याचे कलश घेऊन मिरवणुकीमध्ये सामील झाले होते. दुपारी श्री विठ्ठल मंदिरावर कळशारोहण समारंभ हरिभक्त परायण गुरुवर्य गोपाळअण्णा वासकर महाराज पंढरपूर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे, जितेश भैया कदम, काँग्रेस युवा नेते आणि भारतीय विद्यापीठाचे संचालक माजी पाटबंधारे मंत्री अजितराव घोरपडे सरकार आणि अथणीचे माजी जिल्हा परिषद सदस्य श्री विनायक बागडी उपस्थित होते. कलशारोहण कार्यक्रमानंतर संध्याकाळी 5 वाजता आप्पासो पाटील महाराज शिरूर यांचे प्रवचन झाले आणि हरिभक्त परायण गुरुवर्य गोपाळअण्णा वासकर महाराज पंढरपूर यांचे कीर्तन झाले. श्री विठ्ठल मंदिर कलशारोहण सोहळ्याचे व्यासपीठ चालक म्हणून हरिभक्त परायण सोपन बंडगर महाराज यांनी काम पाहिले. कार्यक्रमाचे नियोजन माजी सरपंच परसप्पा अण्णा पाटील आणि नूतन ग्रामपंचायत सदस्य संजय कागवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली कलशारोहण कार्यक्रम श्री विठ्ठल मंदिर ट्रस्टच्या वतीनं करण्यात आला. श्री विठ्ठल मंदिर कलशारोहण कार्यक्रमाला गावातील ग्रामस्थ आणि वारकरी मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सुभाष तेली यांनी केलं.